नमस्कार मंडळी, सकाळ सकाळी दादांना लेप लावून दिला कारण त्यांचे पाय दुखतायत. आता आवाजासाठी सॉरी, कारण घसा बसलेला आहे माझा, त्यामुळे. मग साफी आणि गरम पाणी घेतलं. त्याचबरोबर आहे ना वरती गेले, फ्रेश झाले आणि इथे खोबरं किसायला घेतलं, कारण मला मच्छीचा सार आणि भात बनवायचा होता. ते बनवून झाल्याच्या नंतर मोमोज बनवायला घेतले, कारण धुरी एकटे असणार होते दुकानामध्ये, तर त्यांना सगळं रेडी करून द्यावं लागतं. तर त्यासाठी हे मोमोज बनवून देत होते त्यांना आणि बाकीचं तर ऑलरेडी दिलेलं होतं. त्याचबरोबर पिक्सी नाही आहे ना, म्हणून बघा ही स्वीटी आमच्याकडे येते जेवायला. तिला जेवण वगैरे दिलं. मी जानू रेडी झालो आणि निघालो आणि भूक लागलेली ना म्हणून ना रिक्षामध्ये आम्ही ही चायनीज भजी खायला घेतलेली, तर ती खाल्ली आणि जाऊन पोचलो कुर्ला स्टेशनला. कुर्ला स्टेशनवरून ट्रेन पकडून ना आम्ही गेलो डोंबिवलीला. तर डोंबिवलीला का ते सांगतेच तुम्हाला. आम्ही ना तांदूळ घ्यायला विसरलेलं, तर ते जाता जाता घेतले डोंबिवली स्टेशनलाच. आणि मग ना आम्ही जाऊन पोचलो इकडे हॉलवरती. आम्ही आलेलो बारशाला. तर ह्या आहेत आमच्या ना 2 नंबरच्या सासूबाई, म्हणजे धुरींची काकी आहे ही, आणि ही त्यांच्या मोठ्या सुनेची मुलगी परी. 2 नंबर सुनेच्या मुलीचं बारसं होतं, दोन छोट्या मुलीचं. त्याचबरोबर ही मोठी मुलगी आहे तिची साईशा. तर ही आहे ज्योती, माझी जाऊ आहे. मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात सांगितलेलं तिची डिलिव्हरी होणार आहे, तर तिच्याच लहान मुलीचं ना बारसं होतं, तर त्यासाठी आम्ही गेलेलो होतो. तर ही आहे आमची समर्था, हिचं नाव आता समर्था ठेवलेलं आहे. आणि मस्त ते एन्जॉय केलं, जेवण वगैरे केलं आणि निघालो परतीच्या प्रवासाला. येता येताना इथे थोडीशी छोटीशी शॉपिंग केली आणि आलो रिटर्न घरी. That is for today guys. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी आणि तोपर्यंत बाय बाय.